नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेतर्फे या अगोदर पण या आठवड्यामध्ये दोन जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत, ज्याच्यामध्ये ड्रायव्हर असेल, फायरमन असेल, याचप्रमाणे A N M, G N M, त्याशिवाय आपल्याला B S C nursing, M D, M B B S यांच्याकरता लॅब टेक्निशियन यांच्याकरता पण जाहिराती आपण प्रकाशित केलेल्या आहेत. आज आपण पाहतोय गट क मधील अभियांत्रिकी संवर्गातील saralseva bharti. मित्रांनो, आपण माहिती पाहत असताना आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर या संदर्भामध्ये बघा, सहाय्यक अभियंता विद्युत, स्थापत्य, यांत्रिकी, त्याचप्रमाणे कनिष्ठ अभियंता म्हणून विद्युत, स्थापत्य, यांत्रिकी आणि वाहतूक आणि सहाय्यक कनिष्ठ अभियंता स्थापत्य व विद्युत यांच्याकरता या जागा निघालेल्या आहेत आणि जवळपास सत्तर ऐंशीच्या वरती या जागा इथं उपलब्ध आहेत आणि वेतन श्रेणी सुद्धा अतिशय चांगली आहे. जवळपास एक लाखाच्या आसपास यांना हे वेतन जे आहे ते मिळत आहे. तर मित्रांनो, या संदर्भातली अधिकृत जाहिरात ही W W W dot N M C dot G O V dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे. तर मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ही मूळ जाहिरात आपल्या आपल्या स्क्रीनवरती आता आपण पाहतोय. तर मित्रांनो, याच्यामध्ये पाहत असताना आपण पाहू शकतो की या जाहिरातीमध्ये कालावधी दहा अकरा दोन हजार पंचवीस ते एक बारा दोन हजार पंचवीस हा कालावधी यांनी दिलेला आहे. तोपर्यंत आपल्याला इथं अप्लाय करायचा आहे. याशिवाय आपल्याला या संदर्भामध्ये जे प्रवेश शुल्क आहे ते बघा, खुल्या प्रवर्गाकरता एक हजार रुपये आणि मागास प्रवर्ग किंवा अनाथ जे म्हणतो त्यांना नऊशे रुपये प्रवेश शुल्क यांनी या जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे. आणि या जाहिरातीमध्ये ही जी जाहिरात आहे ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे किंवा ऑफिशियल वेबसाईटवरून सुद्धा आपण ही डाउनलोड करू शकता, तिथंही उपलब्ध आहे. याच्यामध्ये आपल्याला पदनामानुसार आपल्याला वेतन श्रेणी, आरक्षण, त्याचप्रमाणे शैक्षणिक अर्हता ही सुद्धा यांनी दिलेली आहे. फॉर एक्झाम्पल, आता सहाय्यक अभियंता विद्युत, तर याच्याकरता आपल्याला मान्यताप्राप्त विद्यापीठाची अभियांत्रिकी शाखेची पदवी लागणार आहे. याशिवाय आपण कनिष्ठ अभियंता हे पद घेतल्यानंतर तर बघा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची यांत्रिकी अभियांत्रिकी शाखेची पदवी हे सुद्धा यांनी सांगितलेलं आहे. तसेच शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थेचे किमान तीन वर्षे यांत्रिकी काम केल्याचा अनुभव आणि मराठी भाषेचं ज्ञान, अशा प्रकारे सर्व पोस्टचं तुम्हाला क्वालिफिकेशन आणि सर्व डिटेल्स माहिती इथे दिलेली आहेत. या व्यतिरिक्त या पीडीएफ मध्ये काही सर्वसाधारण सूचना सुद्धा दिलेल्या आहेत आणि या संदर्भामध्ये वयोमर्यादे संदर्भात पण एक चार्ट आपल्याला इथं उपलब्ध आहे. तर या संदर्भामध्ये वयोमर्यादेचा जो चार्ट आहे त्याच्यामध्ये किमान वयोमर्यादा अठरा वर्ष, अराखीव खुल्या प्रवर्गाकरता अडतीस वर्ष, अनाथ आर्थिक दुर्बल घटक मागासवर्गीय त्रेचाळीस वर्ष, प्रावीण्यप्राप्त खेळाडू त्रेचाळीस वर्ष, दिव्यांग माजी सैनिक भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त कमाल वयोमर्यादा पंचेचाळीस वर्ष, दिव्यांग उमेदवार कमाल वयोमर्यादा पंचेचाळीस, पदवीधर अंशकालीन उमेदवार पंचावन्न वर्ष, माजी सैनिकसाठी सैनिक सैनिक सेवेचा कालावधी अधिक तीन वर्ष हे यांनी इथं दिलेलं आहे. या व्यतिरिक्त आपल्याला सर्व काही डिटेल्स माहिती दिलेली आहे. जाहिरात फार मोठी आहे, निवड प्रक्रिया त्याचप्रमाणे आपल्याला अर्ज भरण्याच्या सर्व काही सूचना या सुद्धा या पीडीएफ मध्ये दिलेल्या आहेत. या व्यतिरिक्त मित्रांनो असणारं परीक्षेचं संक्षिप्त स्वरूप, त्या संदर्भामध्ये असणारा सिलेबस, त्याचप्रमाणे वेटेज सुद्धा इथे उपलब्ध आहे. मित्रांनो, जाहिरात फार मोठी असल्यामुळं आपण आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.